तर नमस्कार मंडळी, this is Omkar and welcome back to my channel. आज असा दिवस सहावो आणि आमच्याकडे आज गौरी इली आहेत. आ, तर गौरी खूप थाटमाट असतात, म्हणजे ओवशे असतात आणि काही ना काहीतरी असतात खूप कोकणात. तर आता तुमका दाखवतोय आज आमच्याकडे नवीन जोडप्या पण असा जी ओवशा केली. तर कसा आहे आमच्याकडे प्रोग्राम, म्हणजे कोकणात ओव्हरऑल कसं असतं गौरीचं हे, तर दाखवचा प्रयत्न करतले. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला, गौरी आणूक येतात सगळे.
गौरी आणून येतात सगळी. ऐकलं, गौरी आणून सगळी येतात हो.
तिची मम्मी येता ना.
होय, ठीक आहे.
आता काय ती काय घेतल्या ना?
दिव्या.
बाय बाय, हाय घसरण पडायला जाय.
हम्म? बस
अगं, घंटी वाजवा.
इकडे बावडी या <laughs> करून येतोय मी.
जेवण झालं का? चिखल करून ठेवलं म्हणून यंदा
ही विहीर हा, अरे
आणि ती ह्या काय आणल्या गवर खाया
दाखवतो ही विहीर हा.
तिकडे आणल्या आणि
मी म्हटलं हातात तुम्ही घेतला असेल.
आणि एकट्यानं सांगले ना आणि येऊच ना आमच्या काकी
हडे घे, हडे घे, दोरी हडे घे.
नाही नाही गे बाई, काल आज ना पुढच्या वर्षी अरे
हा.
ना या का
पाणी कसा फुगला आता?
त्या बाजून
त्या बाजूने अरे तुला ह्या बाजूने ये, पेरूच्या त्या साईडने.
येते.
हा, होते शिकारा, होते शिकारा पाठीमागे.
मम्मी अशी राहा तुम्ही.
हा, होते शिकारा, मग दिसा बाय आता.
परत आणतलं उद्या ना तिचं ठेवू अक्षरा बाबू अशी राहा,
किती कराड काढले का?
आला तो घेऊन.
सीमा काकी आणि आम्हाला
हा हा, रावा हाय तसे रावा. चला चला. दाखव. हा, काढून टाका आणि शेणाचा असं व्हायचं होतं
आपण चारवलं तर परत
हो होतेच होतेच. बावला आता म्हणून खाली.
हातावर पाणी घाल माझ्या कोण घालतो
तर बाय हातात.
ठीक काय
सोनू घालून द्या आधी. निरंजन लावा.
पैसूनच लावणार ना
पुरे गो बाय हो.
बावडे बिडे घालून ठेव.
होय होय, म्हणजे साखर तू.
येडी वाकडी करताय घे माझ्या गवरावशी.
ठेव ठेव, तिचं वर ठेव.
पाणी करून घे.
धर हातार पाणी धर. पुढचं काम कर.
वरचं माझ्या गवर दिव्या दिव्या करताला आता.
पुढचं काय करूचा आता? ताटात दाखवा दे का.
दिव्या दाखवा, होय. ये दिव्या पुढे. मी दाखवतले, ये.
काय करतो, येतो आता चिखलात.
ये आता
बाकी काय पर्याय काय नाही. साडी अशी वर कर.
लागलं म्हणून काय नाही.
होतीशी, अशी वाईट ढेंगा, अशी साडी वाईट वर करू. हा, होतीशी धर.
तू काय तर सांगा.
हा. आणि दाख सांगा की काय करू काय आता.
हळद कुंकू घाला.
ते बसत नको.
आधी हळद घाल, आधी हळद घाल. ठेव, त्याचीच पूजा करूची. तिथे ठेव, कोणाच्या इथे. ते ठेवलं म्हणून काय नाही.
होतीस, हा. त्याका हळद कुंकू लाव. होय ते
आणि थैसर पण घालते ह्याच्यात.
जुने आहे का?
ते जुने का लाव, तांदूळ घाल, फुला घाल, फुला घाल.
पाणी हा करू मग कलपासून बघू काय आता. पाणी ह्या करून काढून ना आता भोंडे मांडून टाकू काय, भोंडे मांडून असे करू होय ते आणि पाणी हडे काढून टाकू काय.
म्हणून नाही येऊ.
कालच करू काय.
गौरी काळजी आहे. माझी गौरीत मी धरलंय कंबार बिया नको. पुढच्या वर्षी गवर येऊकच होईल.
गणपती.
हा.
गवर गणपती.
म्हणून तू त्याका सांगलाय चल दिव्यावर. आता कधी येता पुढे नाही सासूबाई सांगले तू माका.
कोणी करता?
करून दे काय तर.
हा, तेच. होय, होय.
पाण्याचा इडो गो. ठेवा. होय, तो ह्याच्यात घेऊ काय मग.
मग घेऊ काय तो?
घेऊ काय.
ठेवून थंयसर घेऊ गयो.
होय होय, त्याच्यातच गवर घेऊची नाही आधी. मग आता ही अड पाय ह्या घेऊ काय.
घेऊ काही ना त्याच्यात.
हा, मग इकडं घेऊ काय.
आणि ह्या हो, तुका येतात असा म्हणीत रोग आता.
हा, मी सांगतले.
मंत्र.
देव मी सांगलोय आजीने, मी नेलो एकदा गो. आजी सांगते शिवा येडी वाकडी सेवा केलंय मग सांग.
घ्या या गो, या ब्लाऊज पीस नंतर घेऊ का या?
होय, नंतर घेऊ काय आता. ते तळे ह्याच्यात ठेव काय. हा हा,
तिकडे ठेव काय रोळांना ठेवू काय ना.
या धर या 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 ववाळ धर, दिवा ववाळ धर, दिवा ववाळ असं.
गवळणात ठेव काय मग. दिवो ओवाळूक नको. दिवो ओवाळ मग.
हम्म, असं हे काय पाणी.
आणि ती ग आधी या घेऊन ये, मग ती गवर त्या ह्याच्यात घेऊ काही, ह्याच्यात तळीयेत घेऊ
हम्म.
त्याच्यात घेऊ काही तळी येत आणि घेऊन जाऊ काही.
काही. हा हं, तळीयेत घेऊ.
हळद कुंकू लावा. लावले. बावड्याक लावू काय?
बावड्यात
बावड्याक लाव.
बावड्याक लावा हळदी कुंकू. सीमाचा दाखव.
हे काठी आहे का लाव, दांड्याक लावायचं.
दांड्याक लावायच्या ह्याच्या फाफाळ्याच्या एका.
बाई, तू कळशी भरून का त्याचे पाय धुया आणि मग त्या गवर घेतल्या का
आज गवर घेऊन जातो का ना?
होय होय, त्याच्याकडे
ते पाच दगड घेऊ पण बोलू नको हा.
सात ना, सात दगड ना.
काय?
हा, लावून दे.
आणि बोलायचं नाही, चूळ घेऊ काही तोंडात.
लाव भाऊ, हळदी कुंकू. नका लाव.
आहे ना, बोलायचं नाही नंतर हा, ते ह्या घेताना.
नाही तर हो, प्रशांत सांगित काहीतरी.
आताच काहीतरी बोला.
तोंडात पाणी घ्यायचं आणि गवर तिथं देवाच्या खोलीत जायपर्यंत काही एक नाही बोलायचं.
कळशी भरून घे, ते सात म्हणजे त्या पाण्याच्या घेऊ ती गवर.
ह्याच्या बाय दगडी.
होय.
बघा तांबे
धुवून घेऊ
धुवू खय ते, धुवू खय.
जाताना बोलायचं नाही.
हाय बाय, या या.
या रुक्षीच माझ्या आवशी.
हो, सगळ्या.
प्रॉपर.
दगड.
आणि हे करू काय हा?
तुझे पाय परत पाय.
धुवून तांब्यात घालू. तू तिथेच उभा राहा. तुम्ही जेव्हा दोन पावला पुढे.
बॅकग्राऊंडला म्युझिक टाका.
हा?
पुढच्या एक लेन्सच लाव पुढे कॅमेरा.
बरं आहे. येतलं कधी?
सांभाळून घे, हात धरून.
पडा नको.
कालच आली संध्याकाळी.
हा हा.
तिकडे घ्या
एवढे घातलं ना तिथं बाहेर चली, पायी पायावर पाणी घालते.
ही गौरी.
घेऊन दे, पण पाणी तरी घालते, हिचं मन- कळशी भरून काढतोय.
परत येताना ना.
नंतर
गवर घेतल्यावर पाहिजे.
हा.
गवर घेतल्यावर नाही का?
उलटी उडी मारू नका. सुपरमॅन बनावं लागेल.
तोंडातच ठेवायचा.
नंतर कोणाचं
घे दुसरा घे.
दगड धुतलास काय? दगड धुतला.
बोलायचं नाही.
आता बोला नको काय?
तोंडात घेऊन ठेवा. खाऊ नको.
सीमा गुळ सगळ्यांका देव काय आता ना?
होय, दे दे नैवेद्य.
नको नको देऊ.
रवळी काय ठेवली?
थांब थांब.
रवळी काय?
ती ती त्याच्याकडे दे. रवळी नाही ती, मग ठेवू काय नाही हा, अगं फडक्यात घे.
ठेवू काय त्याच्यात? फडक्यात घेऊ काही, उघडी घेऊ नको.
गुंडाळून घ्यावं.
चल, चल, तिकडे चल आता.
त्याच्यात ठेव ना.
त्याच्यातच तळी.
ह्याच्यात ठेव. आणि इथं पुढे लाव आणि तू पाठी अरे
बोलू नको हा.
धर तळी.
ही बघा गौरी.
झाला बस झाला.
तुटतच नाही.
चला चला चला.
तू पुढे चल.
थांब थांबा हो, आम्ही येतो.
थांबा आधी, एवढ्यात नको घ्या बाई.
तेवढं कुठं तिकडे तोडलं बरं.
आमका नाही बोलीला.
बरोबर तोडतोय तो अजून.
बोलायचं नाही म्हणलं ते बोलते ती. बोलायचं नाही तिच्या तोंडात.
धोंड्यान तोड.
आम्ही बोललो तरी चालतं. माझा चप्पल राहुला.
नंतर
बस, मिळाला मिळाला मिळाला.
दे इकडे दे.
का गुळा गुळाचं फळ खाल्यानी ठेवल्यानी पाहून त्याले.
गुळाचे
चला झाला चला.
माझं चप्पल कोणीतरी घाला.
त्या बाजूला, त्या बाजूला.
दुसरं ठेव होय ना, दुसरं आणून ठेव बाई.
चप्पल घातलं का रश्मीची?
कोणी घातली?
आता रस्तो मोठा लाईनीत चला दोघा दोघांनी.
नको हे
गार लागला बरा.
पावसाचा
मस्त
गवरवाली कोण? असा काय या पडली ही अशी ही ही लोटी ह्याच्यात ठेवची असता.
पण तुम्ही म्हणालात का हा लोटी आम्ही म्हटलं तर ह्या घेतलो होता त्याच्यात घेतो ना आता त्याच्यात तुम्ही. जाऊ दे आता त्याच्या हातात तळी आणि त्याच्यात लोटी ठेवा आणि हे करून मग आता घेऊन जाताल
चला. अरे वर यावा.
तळीच्या घे तुझ्या हातात.
सकट घ्या आता.
ना ना ह्याच्या पुरती का?
त्याच्यावर पाय ठेवताय ना.
बोला नको.
चांगलं लावतो त्याच्या बोटांवर पाय द्यायचं.
मेन.
हा साडी लोळा.
खावा खावा.
लाईटीचा मेन टाइमच गेला.
तोपर्यंत तोपर्यंत सांगत नाही.
तुका खोटे गुण भरपूर हो.
लाईट पण कधी गेली बॅटरी माझे मोबाईलची.
ही आपली खरी गौरी समजला. हा, जा आता पाणी बाहेर ते तुम्ही टाकून ये कोणात
चला.
झालेलं आहे ना?
चला, बस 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 बस.
अरे काय असं करतो रे?
तो काय?
हम्म हा, थोडं थोडं.
आणि परत मग ते काय काय सुपात ठेवतली भरून, मग ती काय माई भरता.
त्याला सांगितलं होतं का?
कुसलं.
हो केला ना रात्री. आम्हाला रात्री कळलं, दादा मेसेज आला नाही तुझा वाढदिवस होता.
नाही दुखत. तुम्ही एक नाही
काय ते
काय मग मोठी न तो दांडो तू पण मी येत ना कधी कधी येत नाही माझी फुली. माझी मोठी नथ होती ना म्हणून अं, हा असं दोन दोन चुकले ते ना डबल हा.
गंभीर विषय.
सगळे टाका. हा, एक ठेव मध्ये.
बस. नवरदेव.
बसा रे समीर.
तुका विचार इकडे आणली काय शाल?
खांद्यावर शाल नाही आणली तर आमची आण.
आहे आहेत का आणले?
असं का?
तुमच्या असेल तर ना तू इकडे बस ना, तू इकडे बस.
पदरावर शाल घे ना. पदर पदर घे.
हा.
थांब.
कधी पण एकमेकाच्या लेफ्ट साईडला बसायचं.
हम्म. कधी घे होतं पडतो नाही तसं. वाट कर करता बाबा. चल, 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 बघितलं चल चल पटकन.
व्यवस्थित बसा बा.
अरे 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 तुम्ही चला मग येते मी पाठवून.
धरतो.
आता मी आवाज जर खावास ना अगोदर.
हम्म, आता कोण बघतो? आता सांगितलं मगाशी सांगितलं ना आम्ही काय करायचं.
पानावर एवढ्या एवढ्या वाढा. ए आणि जेव वाढताला ना त्या कोथ कोशिंबीर म्हणून थोडी थोडी पानावर वाढा.
हो. तवसा नाही अगं तू.
असा होतो तो
कुळीत वाटाणे चणे आणि राया.
हा, ते पानावर एवढा एवढा वाढायचं खातले सगळे.
पुढे सगळ्यात मिक्स होईल भाजी.
नाही नाही, ते वाढायचं नाही.
दही पण टाकू त्याला.
मग कोसंबीर बरोबर दही टाकू. वाटाणे बिटाणे सगळे करायचे. नरम झाले.
मी आपलं टाकून देताना
पाच प्रकारच्या भाज्या सारखा करायचा.
फोटो काढला.
होय होय. चालू आहे.
फोटो काढला.
हो बघ, तिकडे शूटिंग चालू
क्रॉस उभा राहील. ओंकार
अरे
बाबू
पहिला गेलाय ना म्हणजे फोटो काढू कोयो असा.
प्रथमेश.
हा? पेटी लाव डायरेक्ट पूर्ण.
अरे मग काय?
दुसरी घे ना. हा? वाटतात बरे पण.
ते कसा झाला ते सुकी ना, त्याच्यामुळे ते ओली असते ना तर चिकट सुकी पडली.
जाऊ दे, असू दे, लागू ना.
लागं ना.
नाकार मी बघितले झाडू हाताकच.
सांगितलं पुढं.
बाई, तुका पिशी दिली आणि पाकडा. सगळे सगळे करतले.
तिकडे पण काम चालू हा.
गोड्या बिड्या करतात.
हे बस झाले रे. बाजूला आम्ही फोटो काढतो.
खळ्यात लाव, खळ्यात आवाज मोठा येतो लोक.
पाच जणी जाऊ.
पाच जणी जाऊ दे चला.
वंशा दिवशी लागली पण काय.
हम्म, पाऊस होतो.
हा, ते झालं ना पाच जणी.
वाजले.
पाच वाजता.
आमका आता सांगतला तुम्ही सहा वाजता जेवा म्हणून, नाही तर आपलं मग एकदम रात्री सग- रात्रीचा आणि दुपारचा एकदम जेवायचा.
आम्ही बारा वाजता रात्री जेवणार. तर पहिले भजना करून येणार, नंतर जेवणार.
बघा.
आम्ही तसं जागीच नाही राहायचा.
चोरी.
साठून कळवटून आलो. गाठ मारली गेली आता सा- सात हजार. हो
पाच झाल्या ना.
तयार राहू.
सात जणी.
माईन केल्या.
येत आहे हो.
हा, ते पानाकडे घेऊन जा. आधी पाणी घाल.
पुढे घे.
पाना अजून पुढे.
पानाची पाटी अजून.
पानं पकडून जरा तुम्ही.
जरा जरा
थोडा थोडा सीमा, हो सीमा, जास्ती होत नको, थोडा थोडा.
दूध घाला.
थोडा होत परत ह्या जाताला म्हणून.
हा, एकदा दूध एकदा झाला, पाणी एकदा झाला.
पाच वेळा.
पाच वेळा दूध तीन, दोन पावटी, तीन पावटी आणि पाणी दोन.
नानावर धुवून करा.
होय, होय, बघा बघू काय आता.
मोज हा.
गेल्या आता म्हातारे जमत नाही आता त्याने रिटर्न रिटर्न लावून. त्याचं हात मारून घेतलं. आता कामगिरी सगळी पूर्ण झाली, आता चालू औषध. काका सांगतोय.
हात मारावं.
तिला
उभे राहा तुम्ही पण.
हात जोडा. तो तो मान्य कर, काय त्रास असला दूर कर, संसारात सामील हो, एकाचे एकवीस करून सगळ्या बाबतीत सांभाळ कर, कामा धंद्याच्या बाबतीत यश दे, संसारात थांबू राखा राखा करून बरा कर. तसंच गजानन बाबा तुम्ही भरतो आकार वर्षी बोलून जैन ब्राह्मण तर आज बाबाचा मुलगा वाचलेला असा तर त्याचप्रमाणे सगळी नारळ ठरवलेलो असा सगळं पावन करा, त्यांच्यापासून तुझ्यापेक्षा असे दूर करून राखा राखा करून सगळ्या बाबतीत रक्षण करा आणि एकाचे एकवीस करून बरा करा.
गणपती बाप्पा.
सगळी जण म्हणून झाली का शेवटी म्हणता.
पुढचं बोललं नाही ना.
तांब्या.